महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्न वाढदिवसानिमित्त राज्यभरात महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते या रक्तदान शिबिरामध्ये ऐंशी हजारपेक्षा जास्त जणांनी रक्तदान केलंय या शिबिरामध्ये दोन विक्रमी बनले आहेत या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून एका दिवसात पक्षाच्या संघटनात्मक रचनेतील मंडळांमध्ये विक्रमी रक्तदानाची नोंद झाली यामुळे एशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सच्या प्रतिनिधींनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले हे रक्तदान शिबिर एक हजार एकशे एकवीस मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले यावेळी सर्वाधिक असे ऐंशी हजारांच्या आसपास रक्तदात्यांनी रक्तदान करून विक्रम केले राज्यभरात ठिकठिकाणी थीक या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय मात्र या रक्तदान शिबिरातून एवढं मोठं रक्त संकलन झालं ते कुठं गेलं आणि त्याचा वापर कशासाठी होणार असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जातोय ते रक्त नेमकं कुठं गेलं कुणाला दिले कोणत्या पेशंटला दिले अशी राज्यभरात चर्चा सुरू आहे सर्वसामान्य जनतेनं रक्तदान केलं खरं मात्र संबंधित ब्लड बँकेनं रक्तदान करण्या अगोदर रक्तदात्यांचं म्हणाव्या तशा तपासण्या केल्या नाहीत तसेच त्यांच्या अनेक वेगवेगळ्या आजारांच्या चाचण्यासुद्धा केल्या गेल्या नाहीत कारण रक्तदान करणाऱ्यांमध्ये जास्तीत जास्त गोरगरीब कष्टकरी सर्वसामान्य जनतेनं हे रक्तदान केलं असून त्यांना किरकोळ गिफ्टचा अमिषाला देण्यात आलं होतं या गिफ्टच्या अमिषाला मोहात पडूनच एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे रक्तदान महाशिबिर झालं मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं खरं आहे मात्र विविध आजार व व संबंधित चाचण्या करणं बंधनकारक असताना योग्य ती तपासणी केली जात नाही रक्तदान शिबिर आयोजित करतेवेळी मनपाची व इतर कोणतीही शासकीय परवानगी घेतली जात नाही रक्तदात्यांचे कोणतेही आय डी प्रूफ सुद्धा घेतले जात नाहीत फक्त गडबड आहे घाई ब्लड बँकेतून रक्त काढून घेण्यासाठी जोरात सुरू होते पण सामान्य जात्यानं केलेलं रक्त नेमकं गेलं कुठं रिलायन्सच्या अंबानी कंपनीला गेले का गुजरातला गेले का हैदराबादला व मुंबईला व इतर राज्यात नेलं आहे का याचा तपास मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला पाहिजे वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर झालं खरं आहे पण या रक्ताची चौकशी करणं गैरप्रकार तर होत नाहीये ना याचा शोध घेणं ही तितकंच गरजेचं आहे फक्त गिनेज बुकात नोंद झाली आनंद साजरा करणे एवढ्यावर समाधान न होता रक्तदात्यांनी केलेलं रक्तदान गेलं कुठं आणि त्याचा वापर कशासाठी होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे